बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री गिताराम नरवडे लिखित कथा मोहिनी. दिवस उगवून कासराभर वर आला होता. पाखरं रानोमाळ पांगली होती. गवळ्या माळ्याच्या घरामोर टोळक्या टोळक्यानं लोक गोळा झाली होती. पिंपळाच्या झाडावर रातच्याला वटवाघाने किचकिचाट करावा तशी टोळक्या टोळक्यातून कुचकुच ऐकू येत होती. उगीचच कुणी अस्सल ठेवणीतलं शब्द वापरून वर्मी घाव घालण्याचा प्रयत्न करीत होतं. गवळ्या माळ्याचं अंगण जत्रवाणी गच्च भरून गेलं होतं. एवढ्यात गावचे भीमाजी पाटील आपल्या नाकाखालच्या झुपकेदार मिशावर पालती मूठ फिरवीत आणि हातातील छडी दांडपट्टा फिरवावा तशी फिरवत आले. चाललेला गोंधळ पाहून, गप्पा किर भडव्यानो, का कुत्र्यावाणी भुकताय, असं एखाद्या पिसाळ्या कुत्र्यासारखे माणसावर खेकसले. त्यांचा असा हा झाडा भरडा आणि करारी आवाज ऐकताच एवढ्या वेळ बकऱ्यासारखा ब्या ब्या करणारा जमाव बर्फ थिजल्या गत गपगार झाला. भीमाजी पाटलाने एक सरसरती नजर समद्या जमावावरून फिरवली. नरशाच्या बबड्यावर नरशाच्या बबड्यावर एकवार नजर रोखली. तशी बबड्याची नजर आपसुकच भुईकडे वळली. त्याच्या अंगाला कापरं भरलं. उभ्या जागी तो लखवा भरल्या गत थरथर कापू लागला. आता पाटलानं त्याच्यावरची नजर हटवली आणि गवळ्या माळ्याच्या झोपडीकडे आपली पावलं वळवली. एकदाचे पाटील झोपडीमोरं येऊन उभे राहिले. तशी दार अडवून बसली बायका माणसं आपसुकच बाजूला झाली. भीमाजी पाटील म्हणजे गावातील भारदस्त आसामी, रुबाबदार आणि डौलदार व्यक्तिमत्व. गावातून चाललेली कुठलीही बायका माणसं त्यांच्या मोरून जाणार नाहीत. दहा गावातील भली भली त्यांच्या मोरं लेंड्या टाकीत. दहा गावातले तंटे बकेडे भीमा पाटला बिगार उलगडायचे नाहीत. जमीन जुमला, लिकीबाळींची भांडणं, आपसातील दिनी गिनी असं एक ना अनेक वाद भीमाजी पाटील हा हा म्हणता सोडवीत. त्यांचा शब्द मोडण्याची हिंमतच कोणातच नव्हती. रोजानं त्यांच्या घरामोर जणू लोक न्यायालयच भरायचं. पन्नास एक एकर शेती आणि भरपूर पाण्याच्या तीन चार विहिरी, दहावीस माणसं कायम झुलत राहायची. गवळ्या माळ्याची हरणाबाई पोटासाठी म्हणून रोजाना भीमाजी पाटलाकडे कामाला असायची. काय लागलं सवरलं पाटलाकडून घेऊन जायची.
तिची चुलच त्यांच्या अन्नावर चालली होती. गवळी माळी मात्र मस्त वाल बोकडासारखा रोज दारू पिऊन संध्याकाळी झिंगत घरी यायचा. नुकतीच बालपणाची सीमारेषा ओलांडून तारुण्यात पदार्पण केलेल्या एकुलत्या एक मोहिनीला तो मारझोड करायचा. कधी कधी तर नको ते आरोप मोहिनीवर करायचा. तव्यावर तेल टाकून वांग टाकलं की ते चिरचिर करत राहावं तसं तिचं काळी चार चार करायचं. यौवनाचं पाखरू फाटल्या लखतरल्या कपड्यात कसं तरी झाकत ती जीवनकंठीत होती. तिच्या भरात आलेल्या जवानीला बघून मस्तवाल खोंड उगीच बहिरी ससाण्यानं झडप घालावी तशी झडप घालण्याचा प्रयत्न करीत होती. मोहिनी अशा नाटाळ्या वाटेवरही यौवनाची बाग अलगद आणि मोजून पावलं टाकीत सांभाळीत होती. तिच्या अग्निपरीक्षेला आत्ता कुठं सुरुवात झाली होती. दिस उगवल्यापासून तर थेट निद्राशयनापर्यंत तिला आपलं कौमार्य कसं सांभाळलं जाईल याचीच काळजी लागून राहिली होती. ती आता भविष्यातील पतीबरोबरच्या संसाराची स्वप्न रंगू लागली होती. मुलाबाळात रंगून जावं असं तिला वाटू लागलं होतं. मातृत्वाच्या अनामिक ओढीनं तिचं मन बेचैन होत होतं. बरोबरीच्या मैत्रिणींचे फुलत चाललेले संसार पाहून मोहिनीचं अंतर्मन जळत होतं. आपोआपच तिच्या डोळ्याच्या कडा पाणावत होत्या. ती आपल्या नशिबालाच दोष देत होती. कधी कधी या जीवनात काही अर्थ नाही म्हणून खुशाल घर सोडून जावं असं वाटत होतं तिला. पण आपल्या आईबाबाच्या कुळाशिळाचा आणि नावागावाचा विचार मनात आला की ती चिरमिरीचे लाडू खाऊन गप्प बसत होती. हरणालाही आता उमद्या जवानीतल्या पोरीची काळजी वाटू लागली होती. बाईची जात म्हणजे काचेचं भांड म्हणून तिला तिची भयंकर काळजी वाटत होती. तळहाताच्या फोडासारखं तिला ती जपत होती. गौरवर्णाची मोहिनी भल्या भल्यांच्या नजरा खिळवत होती. तिची तटाटलेली टचटचीत वक्षस्थळ सैरभैर जवानीची जाणीव करून देत होते. काही वात्रट कार्टे उगीच काही बाई बोलत होते, आचकट विचकट बोलत होते. अशा गोष्टीने हरणाबाई सुद्धा पुरती धास्तावून गेली होती. कुठंतरी बरं वाईट स्थळ बघायला नवऱ्याला रोज सांगत होती, पण स्थळ आणण्याऐवजी तो दोघीवरच तोंडचूक घेत होता. माझ्याकडं पैसे नाहीत, एखादा परवान्या बघ आणि दे ब्यात घराच्या बाहेर काढून, नाहीतर जा म्हणावं कुणाचा बी हात धरून, असं वाटल ते तोंडाला येईल तसं बडबडायचा. त्यानं हरणाचं आणि मोहिनीचं काळीज तव्यावर तेल टाकल्या मिरचीसारखं चरचरायचं. हा जन्म देणारा बाप की पोटच्या गोळ्यावर घाव घालून रक्तबंबाळ करणारा कसाई असं वाटायचं.
पण इलाज नव्हता. आला दिवस देवाचं नाव घेऊन कसा तरी ढकलावा लागत होता. शेवटी कसंही करून पुरीचं आता जमवलं पाहिजे, तिला संसाराला लावलं पाहिजे. हरणाबाईनं निश्चय केला आणि कामावर गेल्यावर हळूच तिनं भीमाजी पाटलाजवळ विषय काढला. हरणाबाई दबक्या आवाजात म्हणाली, पाटील एक म्हणू का तुम्हासनी? तसं पाटलान चमकून हरणाकडं बघितलं. कधी आपल्या पुढं वर डोळा करून न पाहणारी हरणा एकाएकी आपल्याला काय बोलती याचा आश्चर्य पाटलाला वाटलं. काय म्हणतेस हरणा? कुतूहलानं हरणाला भीमाजी पाटलाने विचारलं. तसं हरणाच्या डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याच्या धारा पाहून पाटलाचं पत्रासारखं काळीज हेलकावलं. ते परिस्थितीचा अंदाज घेऊ लागले, पण काही केल्या त्यांना उमज होईना. शेवटी पाटलच पुन्हा हरणाला म्हणाले, काय झालं हरणा? आधी डोळं पुस, डोळं पुस आणि काय ते सरळ सरळ बोल. तुझ्या डोळ्यातल्या पाण्यातून मी काय समजायचं? तसं हरणानं डोळ्याची आसव पदराच्या शेवानं पुसली आणि ती म्हणाली, पोरीचा बाप काय ध्यान देत नाही. किती दिवस हे लेकरू घरात ठेवायचं? आत्ताशी पाटलाला हरणाच्या मनाचा उलगडा झाला. हरणा शेजारीच जमिनीला खुरप्याच्या टोचा मारणाऱ्या तरणा बांड मोहिनीकडं पाहिलं. हरणाला प्रश्न केला, मग काय म्हणायचं काय तुला? तसे हरणा आधाशीपणे म्हणाली, आता हे परघरचं पाखरू म्या किती दिवस सांभाळायचं? एखादं बरं वाईट थळ असलं तर बघा या मोहिनीला. एका दमात तिनं सगळं सांगून टाकलं. भीमाजी पाटलानं डोईवरचा पटका काढला. अंगठ्याजवळच्या बोट्यानं केस नसल्या टाळूवरचा घाम नितळला आणि केस नसलेलं डोकं उगीचच खाजवलं. एकदा झुपकेदार मिशावरून सवयीनुसार पालती मूठ फिरवली आणि खाकरून हरणाला म्हणाले, आलं माझ्या ध्यानात हरणा, एक पोरग माझ्या डोसक्यात आलंय, पण मला लगोलग त्याच्या घरी विचारला जावं लागेल. कुठलं व पाटील? आधाशीपण पाटलाकडे बघत हरणाने विचारलं. मोहिनीच्या अंगावर सरसरून काटा आला. अंगावर रोमांच उभे राहिले. तिच्या नसा नसातून आनंद लहरी उंचबळून लागल्या. तिनं कान टवकारलं. जीवात प्राण आणून ती पाटलाचा शब्द ऐकण्यास आतुर झाली. तसं पाटलाच्या मुखातून शब्द बाहेर पडले.
अगं हरणा, त्या बनकरवाडीच्या गुणामाळ्याचा नामदेव पोरग काय गोर गोर पान, उमदा गडी, दहा माणसं अंगावर आली तरी सहज झुकून दिली. अगं कालच धामणवाडीत पाहिलंय, घे घे म्हणता रगड ताकदीचा गडी, पण भिंगरीसारखा फिरून आपटला त्यानं. तवापासून मनात भरलाय माझ्यात यो. हरणा आणि मोहिनी कानात प्राण आणून भीमाजी पाटलानं चालवलेलं त्या पोराचं कौतुक ऐकत होत्या. मोहिनी अगदी भारावूनच गेली होती. हरणाला असला जावई मिळाला तर पोरीचं नशीब उजाडलं असं वाटू लागलं. पण शंकेची पाल तिच्या मनात चुकचुकली. आपला संसार अठरा विश्व दारिद्र्यानं भरलेला, कधी पोटभर अन्न नाही तर कधी कधी चूलही पेटत नाही. त्या देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं पदरात पडला गवळीबा नेहमी दारूच्या नशेत तर तिची कीर्ती चुहू दिशेला पसरलेली. कोण समजून उजून बलामत घड्यात घेईल. कधी काळी मोहिनीला बघायला पाहुणे यायचे. मोहिनीचे धारदार पाणीदार डोळं, सरळ चाफेकळीसारखं नाक, गुबगुबीत गाल, गौरवर्ण आणि अटकर बांधा बघून पटकन पसंत करायचं. पण गवळीबाची करामत ऐकली की नकार द्यायची. त्यामुळेच हरणाला काळजी लागून राहिली होती. आता असं नामी स्थळ पाटलाने सुचवलंय, पण हे समज बघून ते जुळवून घेत्याल काय? आणि घेतलं जुळवून तर आपल्याकडे फुटकी दमडी बी नाही गाठणीला. अशा एक ना अनेक विचारांच्या माशा मोहळ उठल्या गत डोक्यात भनाभना करू लागल्या. हरणाला विचारात गडून गेलं बघून पाटलानं घोकऱ्या आवाजात विचारलं, अगं काय म्हणतेस हरणा, तुझा विचार कळला नाही, अशी मूग गिळून का बसलीस? तशी भानावर येत हरणा म्हणाली, पाटील आपण म्हणताय ते समज पटलं हो मला, पर हे असलं थळ पेलवल का माझ्यासारखीला? त्यात माझं धनी असं, मग तुम्हीच सांगा म्या काय करावं? हरणाचा कंठ दाटून आला. एका बाजूला गरिबी परिस्थिती तर दुसऱ्या बाजूला मोहिनीच्या भविष्याची चिंता. बिचारी अगदी कात्रीत सापडली. नाही म्हणावं तर पुरीच्या आयुष्याचा प्रश्न, वय म्हणावं तर आपलं हातावरचं पोट, घरच काय ते फक्त राहण्यापुरतं. काय करावं तिला काही म्हणता काही बी सुचत नव्हतं. पाटलाला तिची मानसिकता बघवली नाही. भयान शांततेचा भंग करीत पाटील म्हणाले, हरणा तू कशाला काळजी करतीस? अगं तुला म्या लेक मानली ना मग तुझा हा बाप अजून जित्ता आहे की, फक्कस्त तुझा होकार हवाय, बाकी म्या बघून घेतो.
आभाळात अचानक वीज चमकावी तसं हरणानं चमकून वर बघितलं. हरणाच्या डोळ्यातून गळागळा धारा वाहू लागल्या. भीमाजी पाटलानं आपल्या उपरण्यानं त्याचं डोळं पुसलं. अगं येडी का खोळी, हं असं रडत असत्यात काही? असं म्हणत डोक्यावर पटका चढवला. हातातली वेताची काठी बोटामध्ये फिरवत घोड्यावर स्वार होत त्यांनी तडक बनगरवाडीचा रस्ता धरला. रात्रीचं आठ वाजला असतील. लोक जेवून आटोपून विश्रांतीच्या तयारीला लागलेले. अधूनमधून पिंगळा किरकस आवाज करीत होता. रात किड्यांनी सूर धरला होता. कुठंतरी एखादं कुत्रं येवळत होतं. भीमाजी पाटील बनकरवाडीवरून परतीच्या रस्ता कापत कापत आपल्या घराकडे निघाले होते. दगड टाकून ठाव घ्यावा तसा सोयरिकीचा ठाव घेतला होता. दोन दिवसातच पाहुणे मोहिनीला बघायला येणार होती. मोहिनी पसंत पडली की बैठक पडणार होती. असा मी हरातली होती. किरकोळ देणं घेणं करून लवकरच बार उडवायचा असा विचार केला होता. भीमाजी पाटलाकडे गडगंज संपत्ती होती, परंतु पोटी संतान नव्हतं. तीन बायका करून निसंतान राहण्याचं त्याच्या नशिबी आलं होतं. दुधाची तहान ताकावर भागवायची म्हणून मोहिनीचं लग्न स्वतः त्यानं सगळं पार पाडायचं ठरवलं होतं. आता ही बातमी लगोलग हरणाला द्यावी म्हणून गवळ्याच्या घराकडं त्यांनी मोर्चा वळवला. पण अचानक त्याच्या घोड्याचे पाय थबकले. घोडं मोठ्यानं खिंचाळलं. कधीही न थांबणारं घोडं अचानक थबकून किंचाळल्यानं भीमाजी पाटलाच्या अंगावर काटाच आला. काळजा धस झालं. घोड्यावर आपली मांड पक्की करत समोर निरखून पाहिलं. ऐन रस्त्यावरच काळा कभिन्न नाग फडा काढून बसला होता. भीमाजी पाटलाच्या अंगाला धरधरून घाम फुटला. त्याने घोड्याचा खोगीर ओढला, मार्ग बदलला आणि तडक गवळ्याबाच्या घरामोर येऊन पाय उतार झाले. गवळ्या माळी दारूच्या नशेत काही बाई बरळत होता. दारू पिऊन तर्र झालेला. गवळ्याबा नको त्या अश्लील घाणेरड्या शिव्या देत होता. नको नको ते आरोप हरणावर करीत होता. भीमाजी पाटलानं मोहिनीच्या सोयरिकीत लक्ष घालण्याची कुणकुण त्याला लागली होती. तो म्हणत होता, पोरीचा बाप अजून जित्ता आहे, पाटलाला काय एवढी माझ्या पोरीची काळजी? असं म्हणत त्यानं हरणाच्या पाठीत लात घातली. एवढ्यात नरशाच्या बबड्यानं आगीत तेल वतलं. त्यांना कोणालाही पाटील अंगणात आल्याचं माहीत नव्हतं. दोघंही दारूच्या नशेत बेधुंद. बबड्या गवळ्या माळ्याला चितावणी देत म्हणाला, हिथं काहीतरी भानगड दिसती गवळ्या बा, खरं काय ते विचारून घे, नाहीतर असं कर, त्या पाटलाकडे कामाला जायचं बंद करून टाक, नाहीतर तुझं बी काय खरं दिसत नाही. हे सारं भीमाजी पाटलानं दारामोरल्या पटांगणात उभं राहून ऐकलं. त्यांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. कपाळाची शिर ताड ताड उडू लागली. डोळं रागानं लाली लाल झालं. सारं अंग रागानं थरथर कापू लागलं. त्यांचा राग अनावर झाला. मागचा पुढचा विचार न करता भीमाजी पाटलानं हातातली छडी बेमालूमपण बबड्यावर चालवायला सुरुवात केली. शिर धडा वेगळं झाल्यावरही मुरारबाजी सपासप शत्रूवर तलवारीचं वार करीत होतं. तसंच भीमाजी पाटील बबड्यावर छडीचे वार करीत होते. आता बबड्या गयावया करू लागला. मायबाप, म्या म्या शान खाल्लं, आता परत असं करणार नाही. चुकलं चुकलं माझं, चुकलं मायबाप, मला माफ करा. बबड्यानं भीमाजी पाटलाच्या पायावर लोळण घेतली. भीमाजी पाटलानं बबड्याला सोडून दिले. गवळ्या माळ्याकडे आपला मोर्चा वळवला. ते तडक छपरात शिरले. गवळ्या माळ्याच्या कॉलरला धरून नाटाळ करडू ओढावं तसं ओढीतच बाहेर आणलं त्याला. भडव्या, दमडीचा मूत ढोसून आलायस, लक्ष्मीसारख्या बायकोला मारतोस, लाज नाही वाटत सती सावित्रीवर आरोप करायला? भीमाजी पाटलानं गवळ्या माळ्याला छडीनं सपासप मारायला सुरुवात केली. काहीही झालं तरी कपाळीचं कुंकू होतं ते हरणाचं. ती धावतच बाहेर आली. आपल्या दारुड्या नवऱ्याच्या अंगावर पडून भीमाजी पाटलाच्या पाया पडू लागली. नाही पाटील नाही, माझ्या नवऱ्याला मारू नका व, माझ्या कपाळीचं कुक्कू आहे ते. गवळ्या माळ्याला भीमाजी पाटलानं लातेची ठोकर मारली आणि ताड ताड जाऊन घोड्यावर मांड घेतली. घोड्याला टाच देताच घोडा आपल्या धन्याला घेऊन अंधारात दिसेनासं झालं. पहाटेचा कोंबडा आरावला होता. झुंजू मुंजू पहाट झाली होती. रातकिड्यांचा आवाज मंद मंद होत चालला होता. पाखरांची कुटमुट किलबिल होऊ लागली होती. सासूरवासीन बायका उठून जात्यावर बसल्या होत्या. जात्याची घरघर चालू झाली होती. बायका जातावरच्या ओव्या गाऊन नातेवाईक आणि कुटुंबाचं गुणगान गात होत्या. बापे माणसं बैलाचे कासरे सोडून नांगरीला चाललं होतं. कुणी गाई म्हशीच्या धाराकडून रतिबाच्या तयारला लागलं होतं. एवढ्यात भयानक किंकाळी कानी आली. कुठं मुठं चालू असलेली रातकिड्यांची किरकिर क्षणभर थांबली. जात्याचे घरघर आणि ओव्यांचा आवाज थांबलं. कासरे काढून रानात जाणारे बाप्यांचे पाय थबकले. धारा काढणारे हात जागीच सैल झाले. सगळ्यांचे कान आवाजाचा वेध घेऊ लागले. हातातली कामं सोडून जो तो गावकुसा बाहेर पडू लागला.
गावकुसा बाहेर येताच गवळ्या माळ्याच्या झोपडीतून आवाज आल्याची खात्री झाली. भात्यातून बाण सुटावेत तशी माणसं धावतच गवळ्या माळ्याच्या पटांगणात धावत आली. समोरचं दृश्य बघून प्रत्येकाच्या अंगाचा थरकाप उडाला. प्रत्येकाच्या डोळ्यासमोर काजवे चमकू लागले. ते भयानक दृश्य पाहण्याचं धाडस कोणातच होत नव्हतं. हरणा तर धाय माय मोकलून रडत होती. ताड ताड तोंडावर हात मारून मडक्यासारखं तोंड सुजवलं होतं. केस वडीत होती. धरणीवर माती उपसून तोंडात घालीत होती. रक्तानं माखला धारदार इळा हातात घेऊन गवळ्या माळी उभा होता आणि मोहिनी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. जमिनीवर रक्ताचे ओघळ वाहत होते. गवळ्या माळ्याच्या डोळ्यात अजून बी दारूची धुंदी दिसत होती. भीमाजी पाटील पहाटेच नियमाप्रमाणे लवकर उठले होते. एवढ्यात सदबा रोकडे घाईतच पळत आला. त्याला पाहताच भीमाजी पाटील म्हणाले, अरे सध्या एवढं घाईत? तसा सदबा वाड्यासमोर ओट्यावर टेकत म्हणाला, गवळ्या माळ्यानं मोहिनीचा खून केला आहे. इळ्यानंच तोडली तिला. साऱ्या सपारभर रगात सांडलंय. समद गाव गोळा झालंय त्याच्या पटांगणात. सदबा निघून गेला तसं पाटलानं तालुक्याचे पोलीस स्टेशन गाठलं. रीतसर खबर नोंदवली. दिवस उगवता पाटील तालुक्यातून निघाले आणि कासराभर दिवस येतो न येतो तोच गवळ्या माळाच्या घरासमोर हजर झाले. पाठोपाठ सायरनचा आवाज करत काळ्या रंगाची गाडी वावटळी गत धुळा उडवीत गवळ्या माळ्याच्या अंगणात येऊन हजर झाली. काळी गाडी पाहताच जत्रेसारखी जमा झालेली माणसं भराभरा बाजूला झाली. डॅममधून पाणी नदीपात्रात कोसळावं तसं पोलीस उड्या टाकतच खाली उतरलं. ताबडतोब मोहिनीचं प्रेत उत्तरीय तपासणीसाठी ताब्यात घेतलं. गवळ्या माळ्याच्या हातात लोखंडी बेड्या ठोकल्या तसा हरणानं मोठ्यानं हंबरडा फोडला. धरणीवर अंग टाकून गडाबडा लोळू लागली. पोलीस पंचनामा करून गाडी निघून गेली. हरणाचा कांड तांडव पाहून जमलेल्या लोकांच्या डोळ्यांतून अश्रूचा पूर लोटला. भीमाजी पाटलानं हरणाला सावरण्याचा केविलवाना प्रयत्न केला. पत्थरासारख्या पाषाणहृदयी पाटलालाही भावना आवरता आल्या नाहीत. त्यांनाही उंदका आला. हरणाची एवढ्या तातखीळ बसली. तिला लगेच दवाखान्यात हलवण्यात आले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.